मित्रांनो नमस्कार. आज मी तुमच्या हाती एक विलक्षण जादूचा दिवा द्यायला आलेलो आहे. एक विलक्षण जादूचा दिवा जो सगळ्यांना आपल्या हाती असावा सा वाटतो. आणि हा जादूचा दिवा मी तुम्हाला देणार आहे माझ्या नवीन पुस्तकातून, ज्या पुस्तकाचं नाव आहे एकवीस ऊर्जास्त्रे. ऊर्जास्त्रेचा अर्थ ऊर्जांची अस्त्रे म्हणजे एनर्जी डायनॅमिक टेक्निक्स. गेल्या तीस वर्षांमध्ये मी जी जी एनर्जी टेक्निक स्वतः वापरून बघितली आणि जी इतरांना शिकवली, त्या सगळ्या एनर्जी टेक्निक्सचा मी एकत्रित खजिना बनवलेला आहे. आपली इच्छा पूर्ण करण्यापासून, म्हणजे आपल्याला आपली इच्छा जर पूर्ण करायची असेल तर त्यासाठी काय वापरायचं पासून ती आपली चक्रशुद्धी कशी करायची पर्यंत आणि तणावमुक्ती कशी करायची पासून ते आपली जी प्रभामंडळ आहे, आपला जो ऑरा आहे तो चार्ज कसा करायचा इथपर्यंत सगळं या पुस्तकामध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मला कळत असलेली सगळी ऊर्जा अस्त्रे मी या पुस्तकाद्वारे उधळलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्या पुस्तकातली काय आहे, तर जी काही टेक्निक्स तुम्हाला समजणार नाहीत वाचून, जर समजली नाहीत तर ह्यामध्ये क्यू आर कोड्स दिलेले आहेत. हे क्यू आर कोड जर तुम्ही स्कॅन केलेत तर ॲटोमॅटिकली ते तुम्हाला एका व्हिडिओपर्यंत किंवा ऑडिओपर्यंत घेऊन जाऊ शकतात, जिथं तुम्ही हे सगळं प्रत्यक्षात बघू शकता. मित्रांनो, हे पुस्तक मी गेल्या आठवड्यातच प्रकाशित केलं आणि आजपासून मी ते सगळ्यांसाठी उपलब्ध करत आहे. या पुस्तकाची मूळ किंमत रुपये सहाशे आहे, पण ह्याला शंभर रुपयाची सूट आहे आणि कुरिअर चार्जेस अधिक असतील. ज्यांना हे पुस्तक हवंसं आहे, ज्यांना हा खजिना मिळवावासा वाटतो आहे, त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याचा तपशील दिलेला आहे, तो वाचून ते ऑर्डर करावं. म्हणजे तुमच्या हातात असणार आहे एकवीस ऊर्जास्त्रांचा एक खजिना. हवा असेल आणि मिळवायचा असेल तर अवश्य ऑर्डर करा. नमस्कार.